तर आज जेवणाची तयारी चालू आहे आता. अजून आता टाइम झाला, आता पुरणपोळी आज बनवते. सकाळी उठल्यापासून लागलेली जेवणाला आणि अजून जेवणाचे पत्त्या नाही. होईल का लवकर आज? सकाळपासून तयारी चालली बघा मॅडमच्या. सकाळपासून काय उपयोग नाही. ननन आणि ह्या दोघी बघा. अजून सासू गेली बाहेर. कधीपासून करतायत काय माहिती, अजून पण एक पण गोष्ट झाली नाही. पुरणपोळ्या होतील का नाही कधी? या वर्षी होतील नक्की? वाटत नाही वाटतं. पुरण तर झालंय, पुरण तयार झालेलं आहे.
पुरण झालं नाहीये, हा पुरण आहे.
झालं नाही हो, पण होतंय ना.
काय करताय? त्याच्यावर डब्बा हा काय इथे ठेवला?
कसं चाललंय काय माहिती. लवकर लवकर आली आहे सासूबाई, कधीपासून करते.
माणसं येत आहेत, पाहुणे. ते नको, ते घेतले आता मी.
लवकर केला पाहिजे माझ्याविषयी.
ये बाय, हा. ती वेलची टाकली.
पटापट जेवढं होईल तेवढं केलं पाहिजे. लोक आता जेवायचे राहिलेत ना.
हो.
पुरणाची तयारी चाललेली आहे. मॅडमचं काम झालेलं आहे.
हो, नाही झालं अजून काम. 2 मिनिटं बंद करा, मिक्सर चालू आहे.
आणि गेले चालू. पटापट करा जरा, लवकर लवकर होईल असं. कॅमेरा बघून बोला. चल.
चालू आहे का बंद आहे? ते आई पुरण करायचं. कोण नाही आणायला, बायका गेले ना. काकू कुठे गेली? काकू, काकू. काकी, पीठ मळू मी?
बाय.
हे काय गं, समोसा? गेलेला घ्यायला. घ्यायला का? नाही खाल्ला. नाही? नाही खाल्ला.
माझं मोठ्या
खाली
फास्ट आहे का गॅस? आवडतं फास्ट चालू ना? ए, हा चालू आहे की बंद आहे?
चालूच.
आम्हाला माहितीच नाही काय चालू आहे की बंद आहे. आणि आता गेले काका आणायला.
बाहेर जाऊन वाटत येते.
दुकानात बसून वाट बघ.
अरे झोप दुखतं दुकानात बसला. झोप तिथं.
थोडा वेळ तू आडवा पड जा बाळा.
अरे.
आणि रात्री काही गडबड लागली का रे तुला?
नाही.
मला स्वप्न पडलं मम्मी, मला भूतानी मारलं.
खरं?
कुठं मारलं?
भीती वाटत होती म्हणून मी आतमध्ये.
थोडा मी पकड.
यार, या टीव्ही असली असती ना.
माझी तर रात्री जाम झाली. मी दोनदा जाऊन
मम्मी, मी बाबा टीव्ही कधी घेणार आहे?
कोणते बाबा?
आपले.
एवढे आहेत ते रेकॉर्ड सगळे घरात. टीव्ही घ्यायची गरज नाही, काढून आहेत सगळे.
आपल्या घरात टीव्ही काही बघणार नाही. टीव्हीचा वेगळा बाजा, घरातल्या पोरांचा वेगळा आणि तुमचा वेगळा आणि मोठ्या आमच्या माणसांचा वेगळा आणि माझ्या माणसांचा वेगळा.
हो.
एक म्हणा चालू करा, एक म्हणा. आई म्हणा, काय करणार?
एक मला कार्टून लावा, एक मला पिक्चर लावा.
एक मला बातमी लावा. बघू का मी झोपू का?
जा झोप जा थोडा वेळ.
झोप नाही आली मला.
जा पड तरी.
आडवा पड जा आणि शांतपणे पडते. दिगंबरा दिगंबरा असं बोलून अजून डोकं दुखणार.
नाही.
माझं घासत निघालं ना त्यामुळे.
एवढं मोठं आहे, कोण
हा.
पप्पा कुठे गेले परत?
हे गाईज, तर मी आडावर आलेलो आहे काल दुपारी. माझे रिॲक्शन व्हिडिओ वहिनीला बनवायचा होता, पण वहिनी कपडे धुवायला बसलेले. तर वहिनी, ह्याच्यावर काय बोलू शकता तुम्ही?
काहीच बोलू नाही शकत. स्टॉप करा जरा, काय आहे यार?
का हो स्टॉप करा असं बसलं रे? हा थांबा, 1-2 मिनिट बाद मिलते मिलतेंगे. घे.
आणलेले.
अण्णा बघा काय बोलतोय. अण्णा बोल.
मी आता विमल खातोय. माझा भाऊ तिकडे येतो, मी लवकर खातोय.
ऍडव्हर्टाईज नाही करायची. मित्रांनो, दाणे दाणे में केसर का स्वाद. तंबाखू खात नाही, फक्त केसर खातो. बाकी टाकून दिलंय हे बघा.
अहो, अर्धच तोंड येतंय.
अर्धा तोंड दिसतंय मला, दिसतंय का?
बरोबर आहे हा.
तर मित्रांनो, आज आपल्या घरी बनते पुरणपोळी. तर हे हे बघा, हे डाळ घाटतायत. आणि ह्या आमच्या वहिनी लय काम करतात, काय सांगू तुम्हाला आता. तुम्ही बघू शकता.
आय गं.
ही माझी आई. आई पीठ मळते.
बंद कर म्हणते तर.
असू दे की आई बोल काय झालं?
आई बोल की, टाकत नाही ती मी.
Hi guys, hi guys.
I I love you. हा लोट्या घेतला हातात लोटा.
बाई
गवताचं पात.
दादा
बोला ना.
ब्राईटनेस चालू कर ना त्याची.
काय म्हणतो?
काय ना, आता पेढे बनवायला घेतोय, पेढे. हा
ओ थांबा ना, पहिले हे होऊ द्या हो, नका एक एक काय.
हे आमची ताई.
पेढे तुला खायचे का?
नाही खायचं.
ताईनं आल्याला शिवाय सुरुवात केली ना मला.
तुला खायचे खायचे का नाही? हा बस, आता बोचा खाणार आहे.
नाही, ते व्हिडिओ चालू आणि फालतू.
अरे भाचा बोललो, तू काही अर्थ लावतेस.
हे जोडप, नवीन नवीन जोडप, नवीन नाही आहे, ठीक आहे नाही माग गुंडा कुठे?
गेला.
तो काही येत नाही घरात.
तर मित्रांनो मी काल आलो आणि मी आलो, संपला विषय.
आलो
बाकीचं काय तुम्हाला सांगायची गरज नाही, ब्लॉग मध्ये कळून जाईल तुम्हाला.
दादा
इथं पुरणपोळी चालले,
ते घे.
अहो जरा 2 मिनिटं थांबता का? इथं चटका लागतोय आणि
माझ्यासाठी चालले पुरणपोळी.
खराब होत आला ना म्हणून बोललो.
तुम्हाला कळणार नाही ते जरा आईवरचं प्रेम.
जसा चालू चालू होत आले. चालू कर.
हवा आला अभिनव. अभिनव कसं वाटतंय मग
दे तो हे दे.
गोळी आणायला सांगितली.
आडावर येऊन?
एक नंबर वास भारी.
आताच त्याला रानवडीतनं घेऊन आलोय मी. रानवडीत तुम्हाला सीन दाखवला असता, पण धरणाला पाणी लय कमी.
काय रे?
हा.
ए आणले आणले.
गोळी आणा सांगितली, गोळी आणली.
तर मित्रांनो गणपतीला गावाला आलोय कोकणात, आणि हा बघा हा किती पाऊस सुरू आहे. जरा बाहेर जाता येत नाही. जरा आता आलो तरी पूर्ण भिजलेलो आहे मी, कपड्यां बिपडे.
ताई पण पडली बघा.
हा ताईला घ्यायला गेलो आणि ताईला घ्यायला ताईचे काका पण गेले रिक्षा घेऊन, आणि आम्ही भिजत आलोय.
ताई आल्या. ताई नाही दिसत आहे हो.
ताई नाही दिसत आहे का?
हा हा दिसते आता.
ताई दिसतेच काय?
पप्पा पण दिसतात.
पप्पा काय बोलतो मग?
पप्पाने 4 गाड्या पाठवल्या,
पप्पांनी पाठवले 3 गाड्या, आणि मी आणि भैया सोबत आलो गाडीनं. का हो भाऊजी? अरे बाप रे,
हा बोल बा. आता आमची ताई आली.
बाय आहे काय? हा
तिला जाऊस वाटणार
आता माझी भाची आलेली आहे गणपती दर्शन घ्यायला आणि त्यांची कारभार त्याच्या जोडीला आणि
आता काही. हा?
काय भाऊजी का?
डेकोरेशन गणपतीच्या पाया पडायला गेले आहे.
हे आपले बाप्पा.
का पडला?
हो.
पडला?
कशी काय?
दोनदा ती बसली, उलटी बसली, बसली तर ती खुर्ची अख्खी त्या लाईन मध्ये
तुटली नाही ना?
त्या गप.
असं नाही काय झालं, उलट फिरायचं नसतं मला माहित नव्हतं.
हा, उलट नाही फिरायचं. मग सांगितलं ताई मी तुम्हाला सगळं काल.
ते असं गोंधळ आणि माणसं किती बघायला.
गोंधळ.
किती बघायला?
मग हरलात कितव्या राऊंडला?
लागली.
पहिल्याच राऊंडला.
पहिल्या.
पहिलीच बार आली. काय?
नंतर सगळे वहिनी वहिनी परत खेळा, परत खेळा, एक चान्स तुम्हाला अजून.
रसच नाही त्यात.
परत खेळा, नंतर मग दुसऱ्या राऊंडला.
अरे पण पोरांना समोसा संपलेलच ना.
दोनच राहिले.
फर्स्टला असतो ना तो.
नाश्ता करतायत पोरं.
तोच जिंकतो.
आबा या संत्री सोलतोय.
कारण तो मागून येत तोपर्यंत त्याला बाकीच्या खुर्च्या रिकाम्या असतात.
नाही, पळायचं आपण पुढे.
हो का? ही पळणार हा?
पळली नाही.
पळली काय? ही पळल तिथं.
उलटी फिरली आणि पळाली.
आपण एखाद्याचं जायचं दबून तिथं.
ए गप की.
पैठणी साडी हरलेली आहे ताई संगीत खुर्चीमध्ये.
पैठणी होती.
पैठणी होती.
पैठणी आहे उद्या.
उद्या
आज काय चमचा कुठे आहे ना?
चमचा लिंबू.
ए, चमचा कुठे? आम्ही आरतीला येणार आहे, लक्षात ठेवा. हा मग तिथे नाचा मग.
काय आरतीला?
अगो बया बिरमने या या या.
कसे ताई?
ताई उठ ताई.
आलं लक्षात. आलं?
चांगलं आहे. नाही वरती दिसत. मित्रांनो, पीठ मळून झालेलं आहे माझं. आताच पीठ मळलंय आणि ही आमचा मोगॅम्बो नाही
खुश हो गया.
आठवण मला तू कोण असावे?
गौरव मोरे.
नाही, ते चड्डी वाजतो तो Mowgli.
Same same.
Same same Mowgli दिसती.
वाट लावली माझी काकडी.
हा. हे पीठ मळून झालेलं आहे. हे काय आहे?
सकाळी लवकर पाठवायचं मग मी आले असते की नाही, कधीची आवरून बसले.
भाऊजींना विचारलं.
भाऊजी म्हटलं मी घेऊन येणार त्यांना.
झोपले अजून.
पोरं झोपले होते, पोरांना आणाय कोणतरी गेलं असतं ना.
हो.
तुमचं होणार नाही पुरणपोळ्या? तुम्ही 4 वाजता 4 वाजता.
जेवणार कधी? आणि कशाला जेवण जेवण?
नाही, गुळ नाही झाला कायचं काय.
कायचं काही जाळणार नाही आता.
असं अगं, याला एक तास असं थंड करायला ठेवायला लागेल, 1-1.5 तास.
तरी पण ते
मी एक नंबर.
माहित आहे.
अरे बंद कर.